नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती जी प्रक्रिया सध्या चालू आहे नाही, पोलीस भरती पुढे ढकला तर मोठ्या प्रमाणे उमेदवार आंदोलन करत आहेत मित्रांनो. तरी आंदोलन पुण्यामध्ये झालेलं आहे मित्रांनो. तर नेमकं दोन प्रॉब्लेम आहेत, तर त्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे वयोमर्यादा. वयोमर्यादा वेळोवेळी निवेदन देऊन देखील वयोमर्यादेचा काही विचार केलेला नाहीत. मोठ्या प्रमाणे उमेदवारांची वयोमर्यादामुळे उमेदवार बाद झालेले आहेत. तर हा गोष्ट तर खरी आहे, मोठ्या प्रमाणे उमेदवार वयोमर्यादेसाठी बाद झालेले आहेत आणि वेळोवेळी निवेदन मोठ्या प्रमाणे दिलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, पावसाळा आहे सध्या. पावसाळा असताना मैदान चाचणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये वीस ठिकाणी पाऊस चालूच आहे, तरी मैदान चाचणी घेण्यात येत आहे. तर उमेदवार त्यामुळेच पोलीस भरती पुढे ढकला यासाठी आंदोलन केलेले आहेत. तर तुम्हाला एक दोन ग्राउंडचे व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तुम्ही हा ग्राउंड बघू बघू शकता. सोलापूर ग्रामीणचं ग्राउंड आहे मित्रांनो, सोलापूर ग्रामीण. तर या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणे पाऊस पडलेला आहे, तर चिखल पूर्ण ग्राउंड चिखल झालेलं आहे. सध्या जे उमेदवार आलेले आहेत त्यांचे document checking, height, chest checking चालू आहे मित्रांनो. अजून ग्राउंडवर कुठलाही उमेदवार आलेलं नाही. तर तुम्ही बघू शकता साईटवर एक गाडी गेल्यानंतर मोठ्या प्रमाणे इथं चिखल झालेलं आहे. ओके, इथं बघू शकतो फक्त एक टू व्हीलर गेलं की अशा प्रकारची अवस्था झालेली आहे मित्रांनो. तर सोलापूरला पाऊस आहेच कंटिन्यू, एक दिवस आड एक दिवस आड पाऊस चालूच आहे. आणि पाऊस असं नाही की पाच दहा मिनिट चांगलंच पडतोय, तास दीड तास चांगलंच प्रमाणे पाऊस पडतोय. तर त्यासाठी उमेदवार आंदोलन केलेले आहेत. पुण्यामध्ये आंदोलन झालेले आहे आणि पुण्याचं भरती पुढे ढकला म्हणतात, आणि बाकी ठिकाणी पण उमेदवारांनी आंदोलन केलेलं आहे की आमचं पण भरती पुढे ढकला. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, पावसामुळे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगितलेलं, वयोमर्यादा. वयोमर्यादाचं कुठलंही विचार केलेलं नाहीत मित्रांनो. तर एकदा संधी दिलेली आहे ते मान्य आहे. तर आता भरपूर उमेदवारांनी मागणी केली होती, तरी पण वयोमर्यादामध्ये कुठलीही सूट देण्यात आलेलं नाही. तर पोलीस भरती प्रक्रिया पुढे ढकला या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणे विद्यार्थ्यांनी इथं आंदोलन केलेले आहेत. तर याबाबत कुठलीही अपडेट आलं की आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, सोलापूर ग्रामीण आणि सिटीच्या इकडं ग्राउंड चालू झालेलं आहे मित्रांनो. आज सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई दोन हजार चोवीस तर लाईव्ह ग्राउंडचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तिथं लिंक मिळेल, नाहीतर स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये पण तो व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ बघा. म्हणजे डॉक्युमेंट चेकिंग, हाईट चेकिंग चालू आहे अजून. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच कारण, तर उमेदवार अजून कन्फ्यूज आहे की नेमकं आंदोलन का करत आहेत. मित्रांनो, एकतर पावसाळा सुरू आहे, पाऊस पडत आहे, ग्राउंड पूर्णपणे चिखल होत आहे, इथं इव्हेंट घेतलं तर उमेदवारांचं नुकसान होणार आहे. आणि दुसरी गोष्ट वयोमर्यादा. वयोमर्यादाबाबत वारंवार निवेदन देऊन देखील वयोमर्यादामध्ये सूट देण्यात आलेलं नाही.
तर मित्रांनो, वयोमर्यादेचं तर आत्ता अपडेट येणार आहे असं काही दिसून येत नाही, तर पोलीस भरती पुढे जाऊ शकते आणि ऑलरेडी जात आहे, तारखा बदलून मिळत आहेत मित्रांनो. पंधरा पंधरा वीस वीस दिवस तारखा पुढे जात आहेत, काही उमेदवारांचे आठवडा पुढे गेलेले आहेत, तारखा पुढे जात आहे. तर उदाहरणार्थ सांगतो, एस आर पी एफ गट क्रमांक अकरा मीरा भाईंदर इथं मोठ्या प्रमाणे पाऊस पडल्यामुळे तारखा पुढे गेलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तिकडचं काही अपडेट आलं की ताबडतोब मी व्हिडिओ बनवून ती माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. तर त्यासाठी फक्त तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज आणि अपडेट सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. चला तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.